धन्यवाद सर. मराठी इंडस्ट्री जिथनं सुरू होते आणि जिथे संपते ते तीनही. धन्यवाद, धन्यवाद.
गणपती बाप्पा आहे.
गणपती बाप्पा. मी साहेबांना विनंती करतो की त्यांनी अशोक मामांचं सुद्धा स्वागत करावं पुष्पगुच्छ आणि शॉल देऊन. आपले महाराष्ट्र भूषण अशोक सराफ सर म्हणजे आमच्या सगळ्यांचे मामा.
चित्रपटाचा आणि निवडणुकांचा काही अर्थार्थी संबंध नाही. धर्मवीरांचा चित्रपट एका सिनेमामध्ये होऊ शकत नाही, म्हणून हा दुसरा आम्ही केलेला आहे. त्यांचं कार्य एवढं मोठं आहे की त्यासाठी हे केलंय. त्याच्यात कुठलाही राजकीय आणि निवडणुकांचा संबंध नाही. धन्यवाद.
सीएम साहेब, लोकसभा निवडणुकीनंतर
हे त्याचं नावच आहे साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट. त्यांच्या सिनेमामध्ये पहा तुम्ही. सिनेमामध्ये मी आता बोललं म्हणजे योग्य नाही. सिनेमा तुम्ही पाहिल्यानंतर आपल्याला कळेल.
पहिला सिनेमा होता त्याच्यात असं लिहिलं होतं की गद्दारांना क्षमा नाही. आता आहे की हिंदुत्वाशी गद्दारी करणाऱ्यांना क्षमा नाही. म्हणजे.